तुम्हा सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपलं झेंडावंदन झालं. आता महाराष्ट्र दिनाविषयी माझे सहशिक्षक पवार सर तुम्हाला महाराष्ट्र दिनाविषयी माहिती सांगते.
तर सर्वप्रथम सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज महाराष्ट्र दिन, महाराष्ट्र दिन आपण का साजरा करतो? तर पूर्वीच्या काळामध्ये म्हणजे भारत स्वतंत्र होण्यापूर्वी मुंबई एक हा एक प्रांत होता आणि ह्या प्रांतामध्ये महाराष्ट्र आणि गुजरात हे दोन्ही राज्य एकत्र होते. आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर आपल्या सरकारला भाषावार प्रांत रचना करावी असे वाटले आणि त्यामुळे मग एक महाराष्ट्र चळवळ स्वतंत्र महाराष्ट्र स्वतंत्र चळवळ निर्माण झाली आणि त्या चळवळीसाठी अनेक हुतात्म्यांनी आपले प्राण दिलेले आहेत. आणि भाषावार मराठी भाषेसाठी महाराष्ट्र हे राज्य निर्माण झालं आणि गुजराती या भाषेसाठी गुजरात हे राज्य निर्माण झालं. आणि एक मे एकोणीसशे साठ या दिवशी हा महाराष्ट्र स्वतंत्र म्हणजे महाराष्ट्र वेगळा करण्यात आला आणि एक मेला आपला हा महाराष्ट्र दिन आपण साजरा करतो. तर त्याचं विशेष म्हणजे त्या दिवशी म्हणजे महाराष्ट्र स्वतंत्र करण्यासाठी किंवा महाराष्ट्राला वेगळं करण्यासाठी अनेक बलिदान देण्यात आलेलं आहे. अनेक हुतात्मे आपल्या प्राणाची बाजीत लावली आणि आपला महाराष्ट्र एक भाषावार प्रांतरचना करण्यासाठी, महाराष्ट्राची स्वतंत्र ओळख निर्माण करण्यासाठी अनेक हुतात्म्यांनी आपले प्राण दिलेले आहेत. तसंच आपल्या भारताला, आपल्या महाराष्ट्राला, विशेष करून आपल्या महाराष्ट्राला अनेक थोर संत लाभलेले आहेत. संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत नामदेव, संत जनाबाई अशा ह्या थोर भक्तीची प्र परंपरा आपल्या ह्या महाराष्ट्रात लाभलेली आहे. तसंच शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांची ही वीरगाथा आपला हा महाराष्ट्र चारशे वर्षापासून ऐकत आहे. आणि तसंच महात्मा फुले यांच्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापर्यंत समाजसेवा, समाजसुधारक होऊन गेले आहेत. म्हणजे अशा ह्या संपूर्ण महाराष्ट्राची ओळख वीरगाथा, काय म्हणतात, भक्ती परंपरा आणि समाजसुधारक ह्या संपूर्ण ह्याच्यामध्ये आपला भा महाराष्ट्र हे झालेला आहे, पावन झालेला आहे. आणि याच्यामुळे आपण एक मे महाराष्ट्र दिन म्हणून आपण साजरा करतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तसंच यापुढील पाटील सरांनी सूत्र समावेश मी त्यांना विनंती करतो.
छान पवार सर. तर बाळांनो, पवार सरांनी छान अशी महाराष्ट्र दिनाची माहिती तुम्हाला सांगितली. मी शाळेचा प्रमुख शिक्षक जितेंद्र पाटील सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तर बाळांनो, जसं सरांनी सांगितलं, एक मे एकोणीसशे साठ या दिवशी आपला महाराष्ट्र स्वतंत्र झाला. महाराष्ट्राला स्वतंत्र करण्यासाठी महाराष्ट्रातील अनेक क्रांतिकारकांनी हौतात्म्य पत्करलं.
तेव्हा देशाला स्वातंत्र्य तर सत्तेचाळीस मध्ये मिळालं, पण महाराष्ट्र मात्र अजूनही पारतंत्र्याच्या बेडीमध्ये अडकलेला होता. या महाराष्ट्राला स्वतंत्र करण्यासाठी अनेकांनी प्राणांचे बलिदान घेत दिलं, छातीवर गोळ्या झेलल्या. तेव्हा महाराष्ट्र भूमीत आपण आज महाराष्ट्रीयन म्हणून अभिमानाने असं जीवन जगत आहोत. आपल्या सगळ्यांचं अहोभाग्य की आपला या महाराष्ट्राच्या मातीत जन्म झालेला आहे. आणि ही महाराष्ट्राची माती म्हणजे साधी सुधी माती नाही, ही महाराष्ट्राची माती मावळ्यांच्या रक्ताने पवित्र झालेली आहे. अनेक समाज सुधारकांच्या अथक अशा समाजसेवेने या मातीमध्ये सुगंध पसरलेला आहे. या महाराष्ट्रामध्ये अनेक महान थोर पुरुष होऊन गेले. ने मजसी ने परत मातृभूमीला सांगणारे जागतिक असे क्रांतिकारक स्वातंत्र्यवीर सावरकर जन्मले ते ह्याच महाराष्ट्राच्या भूमीत. वीर सावरकरांनी कुठून प्रेरणा घेतली? तर बाळांनो, या जगातले महान राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरित्रातून त्यांनी प्रेरणा घेतली आणि बघता बघता अनेक सशस्त्र क्रांतिकारक या महाराष्ट्राच्या भूमीतून तयार झाले. आणि जेव्हा भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांची चर्चा होते, भगतसिंग पंजाबचे होते, पण त्यांच्या सोबतीला राजगुरू आणि महाराष्ट्राचे होते. अशी महाराष्ट्राची थोर शौर्याची परंपरा आपल्याला लाभलेली आहे. महाराष्ट्राला स्वतंत्र होऊन आज जवळपास पन्नास साठ वर्ष होऊन गेले. आज महाराष्ट्राची प्रगती जगामध्ये मान्य केली जाते. भारतात विविधतेत एकता आहे. महाराष्ट्रात आपल्या भारतामध्ये अनेक घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेश आहेत, पण या सगळ्यात पुढे आपला महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र हा कुठल्याही बाबतीत जीएसटी कलेक्शन असेल, कृषी उत्पन्नाच्या बाबतीत असेल, अन्नधान्य पिकवण्याच्या बाबतीत असेल, सैनिकांच्या बाबतीत असेल, विज्ञान तंत्रज्ञान संशोधकांच्या बाबतीत असेल, शास्त्रज्ञांच्या बाबतीत असेल, महाराष्ट्राचा झेंडा सर्वप्रथम असतो, पुढे असतो. याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये आपला जन्म झालेला आहे, तर आपल्यालाही असं महान कार्य करण्याची प्रेरणा या मातीतून, या थोर महापुरुषांकडून आपल्याला मिळत असते. आणि सांगायला मला तर आनंद होतोय महाराष्ट्राची गौरवगाथा, पण एक गोष्ट सांगायला मात्र वाईट वाटतंय. महाराष्ट्र आज खूप पुढे गेलेला आहे. महाराष्ट्रातली लोक जगाच्या कानाकोपऱ्यात आपलं कर्तृत्व दाखवत आहेत, पण याच महाराष्ट्रातील माझ्या डहाणू तालुक्यातील कैनाळ मलावकर सर पाड्यासारखे अनेक पाडे आजही अंधारात चाचपळत आहेत. मित्रांनो, या आदिवासी पाड्यामध्ये, या आदिवासी भागामध्ये शिक्षणाची गंगा तर पोहोचलेली आहे. देश स्वतंत्र झाला तेव्हापासून शिक्षणाची गंगा पोहोचलेली आहे, पण तरी माझ्या आदिवासी बांधव बिना पाण्याचं का? त्या शिक्षणाचं शीतल जल त्यांना का मिळू नये? कुठे चुकतोय आपण? मित्रांनो, आज महाराष्ट्र नव्हे तर आपण भारत देशाचे नागरिक आहोत, महाराष्ट्राचे आहोतच. आज भारताने आणि महाराष्ट्राने खूप प्रगती केली. आपला भारत अगदी चंद्रावर चंद्रयान त्यांनी मागच्या वर्षात पाठवलेलं आहे. आपण ए आयच्या म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जमान्यात वावरत आहोत. जग फार पुढे गेलेलं आहे, पण आपण आपण मात्र बाळांनो आहोत तिथंच आहोत. किंबहुना या सुशिक्षित समाजापेक्षा आपण चाळीस पन्नास वर्षांनी अजून मागे आहोत. बाळांनो, मी हवेत सांगत नाहीये, याला कारण आहे. आज चंद्रावर चंद्रयान पोचवणारा माणूस, पण मला सांगायला दुःख वाटतं की माझ्या आदिवासी बांधवांची पहिली पिढी शिक्षण घेत आहे. ही पहिलीच पिढी शिक्षण घेत आहे असं मी याच्यासाठी म्हणतोय की आज माझ्या पाड्यावर एक सुद्धा परमनंट असा गव्हर्नमेंट सर्वंट नाहीये. देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्याहत्तर एकोणऐंशी वर्ष झाली. ही खरंच खेदाची गोष्ट आहे. तर बाळांनो, या महाराष्ट्र दिनाचं औचित्य सांगून मी एकच सांगेल, तुम्हालाही तुम्हाला माझ्या काही गोष्टी समजत नाही समजणार, शब्द मोठमोठे असतील, पालकांना पण कदाचित अर्ध थोडंच समजेल, पण माझा भाव मात्र तुम्हाला पूर्ण समजेल. मला हेच सांगायचं आहे की या महाराष्ट्राच्या या पालघर या आदिवासी जिल्ह्यातील हा डहाणू तालुका शंभर टक्के आदिवासी तालुका, याच्यातलं सगळ्यात कोपऱ्यातलं हे तैनाळ मलावकर पाडा हे गाव येणाऱ्या पाच दहा वर्षात जगाच्या कानाकोपऱ्यात पोचल्याशिवाय राहणार नाही आणि ते तुम्हाला पोचवायचं आहे. आणि त्याच्यासाठीच बाळांनो, शासनाने राज्यघटनेने मला ही पवित्र जबाबदारी सोपवलेली आहे. बाळांनो, कुठल्याही राष्ट्राचा राज्याचा विकास, गावाचा विकास त्या गावातील नागरिकांना असतो. ज्या गावातील नागरिक सुशिक्षित, ज्या राष्ट्राचे नागरिक सुशिक्षित, ज्या राज्याचे नागरिक सुशिक्षित, ते गाव, राष्ट्र, राज्य सुशिक्षित आणि विकसित असते. शिक्षणानेच परिवर्तन होऊ शकते. विकासाचा रस्ता, परिवर्तनाचा रस्ता हा बाळांनो शिक्षणाच्या माध्यमातून पुढे जाऊ शकतो. शिक्षण हा एकमेव रस्ता आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेत आपल्याला स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता, अनेक मूलभूत अधिकार, कर्तव्य देऊन ठेवलेले आहेत. पण त्या कर्तव्यांचा उपयोग होतो काय? बाळांनो, आपल्या हक्कांविषयी आणि कर्तव्यांविषयी आपण जाग जागा राहायला पाहिजे.
शिक्षण घेणं हा आपला मूलभूत हक्क आहे, मूलभूत अधिकार आहे. पण तेच शिक्षण घेऊन उद्या मी नोकरीला लागल्यावर माझ्या देशाची, राज्याची जी ज्या व्यवसायात मी जाईल तिथं त्याची सेवा करणं, प्रामाणिकपणे ती सर्व्हिस करणं हे माझं कर्तव्य आहे. आणि मी माझं कर्तव्य म्हणून या सगळ्या गोष्टी सांगतोय आणि मला खात्री आहे येणाऱ्या पाच दहा वर्षात इथं बसलेला प्रत्येक मूल, प्रत्येक मुलगी एवढं सकस शिक्षण घेईल, एवढं दर्जेदार शिक्षण घेईल आणि उद्या पोलीस, डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, तलाठी नव्हे I S officer सुद्धा या मलावकर पाड्यातून घडल्याशिवाय राहणार नाहीत असा मी तुम्हा सगळ्यांना शब्द देतो, गावकऱ्यांना आणि पालकांना. आणि माझं लांबलेलं आहे महाराष्ट्र दिनाचं मनोगत इथंच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.